देशात ज्या विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, त्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर देशामध्ये ई व्ही एमवर पूर्ण देशामध्ये शंका घेतली गेली आणि ई व्ही एमच्या द्वारे फसवून किंवा ई व्ही एममध्ये फ्रॉड करून मतदान घेण्यात आलं, अशी देशातील सर्व नागरिकांची शंका आहे. आणि अशा काळात ई व्ही एमच्या विरोधात देशात पूर्ण आंदोलन पेटत असताना जाणून बुजवून परभणी या ठिकाणी एका व्यक्तीने, त्याचा कोणताही तो वेडसर आहे असा अहवाल नसताना एका व्यक्तीने त्या ठिकाणी भारतीय संविधानाचा अपमान केला, संविधानाची प्रतिकृती त्या ठिकाणी मोडण्यात आली. त्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल न करता शांततेत तिथे निदर्शन करणारा आपला सोमनाथ सूर्यवंशी हा भीमसैनिक, त्या भीमसैनिकाला संशयास्पदरित्या नेण्यात आलं व त्याच्यावर कोणतेही पुरावे नसताना व त्या व्यक्तीला कायदेशीर प्रक्रिया पार पाडून न्यायालयात सादर करणं गरजेचं होतं, परंतु त्याला इतकी बेदम मारहाण करण्यात आली, कायदा मोडून प्रशासनाकडून एवढी बेदम मारहाण करण्यात आली की त्या एका भीमसैनिकाचा त्या ठिकाणी जीव गेला. हे प्रशासन या ठिकाणी या राज्यामध्ये डॉक्टर नरेंद्र दाभोळकर असतील, गौरी लंकेश असतील, पानसरे असतील, या विचारवंताची हत्या करण्यात आली, परंतु त्या मारेकऱ्यांना एवढं मारण्यात आलं नाही. आतापर्यंत या देशात अनेक मोठमोठ्या नेत्यांनी भ्रष्टाचार केले, त्या भ्रष्टाचारांना एसीच्या रूममध्ये ठेवलं जातं, परंतु त्यांच्यावर एवढा मोठा हल्ला केला नाही. परंतु एका गरीब कुटुंबातील आणि कायद्याचं शिक्षण घेणारा विद्यार्थी आहे, त्या शिक त्या विद्यार्थ्याला एवढी मारहाण केली व त्याचा त्या ठिकाणी जीव घालून आला. ही व्यवस्था नेमकी जनतेसाठी आहे का मुठभर भांडवलदारांसाठी आहे, हा प्रश्न या ठिकाणी माळीनगरमधील आंबेडकरी जनता विचारत आहे. या ठिकाणी आंदोलन झाल्यानंतर लगेच कायद्याने दखल घेणं गरजेचं होतं व त्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशनचा अर्थ असा आहे की जे संशयित आरोपी आहेत, ज्यांनी नासधूस केलेले आहे, फक्त त्या आरोपीला अटक करणं आणि न्यायालयात हजर करणं हा कॉम्बिंग ऑपरेशनचा अर्थ होतो. पण त्या ठिकाणी पोलिसांनी तिथे घुसून अगदी महिलांना व ज्या महिला आजारी आहेत त्या अशा सुद्धा महिलांना मारहाण केलेले, हा कोणता कायदा आहे? नेमका हिटलरशाहीचं सरकार आहे का या देशात? व कुणाच्या आदेशानं झालंय? यामुळे मुख्यमंत्र्यांच्या आदेशानं तर होऊ शकत नाही. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या प्रकरणावर राजीनामा द्यावा आणि नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा देऊन आंबेडकरी समाजाला न्याय देण्याचं काम करावं, हे या ठिकाणी मी मांडतो. जय भीम, जय भारत.
तुमच्या निवेदनाद्वारे तुमच्या ज्या निवेदनाद्वारे जे तीव्र भावना आहेत त्यांनी मी जातो, मी निवेदन घेतले, मान्य जिल्हाधिकारी साहेबांना सादर करतो आता.
या ठिकाणी काल परवाच महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका या ठिकाणी पार पडलेल्या आहेत. त्या निवडणुकीमध्ये देशामध्ये एक असं वातावरण निर्माण केलं होतं की या भारत देशाचं संविधान धोक्यात आहे, लोकशाही या ठिकाणी धोक्यात आहे आणि लोकशाही वाचवायची आहे, आपल्याला संविधान वाचवायचं आहे, असा प्रोपगंडा या ठिकाणी वापरला गेला या राजकारण्यांनी. परंतु काल परवा परभणी अशा ठिकाणी या संविधानाची विटंबना झाली.
ज्या आमदारांनी, ज्या खासदारांनी, विशेष म्हणजे अनुसूचित जातीमधल्या ह्या काही आमदारांनी, या बांडगुळांनी या ठिकाणी या संविधानाच्या ग्रंथाला पुढे ठेवून शपथ घेतली आणि शपथ घेत असताना आम्ही संविधानाला मानतोय आणि या संविधानाला एक उच्च दर्जा देऊन आम्ही या ठिकाणी भारताचा कारभार करेन, महाराष्ट्राचा कारभार करेन या ठिकाणी अशी शपथ घेतलेली आहे. परंतु त्या परभणीसारख्या ठिकाणी आपल्या संविधानाची विटंबना होते आणि विटंबना झाल्यानंतर ह्या ठिकाणची ही व्यवस्था ह्या संविधानाचे धिंडवडे काढते. परंतु असं होत असताना बाकीचे सोडा, परंतु अनुसूचित मतदारसंघातून जे निवडून आलेले नपुंसक बांडगुळ आहेत, मी नपुंसक हा शब्द या ठिकाणी वापरतोय. ज्यावेळेस या संविधानाची निर्मिती झालेली आहे आणि संविधानाची निर्मिती झाली असताना आपल्या अनुसूचित जातीचा उद्धार करण्यासाठी अनुसूचित समूहाला, पिचलेल्या वर्गाला या ठिकाणी या व्यवस्थेमध्ये आणण्यासाठी, ताकद देण्यासाठी या अनुसूचित जाती वर्गांची या ठिकाणी निर्मिती झालेली आहे. अशा वर्गातून या ठिकाणी महाराष्ट्रातून एकोणतीस आमदार निवडून जातात आणि या एकोणतीस आमदारापैकी एकाने सुद्धा ह्या परभणीसारख्या घटनेचा निषेध आतापर्यंत नोंदवलेला नाही. त्या कुटुंबाला एकानेही सुद्धा सातवरपर भेट दिलेली नाही. सगळ्यात या ठिकाणी मुद्दा महत्त्वाचा सांगायचा आहे की ह्या व्यवस्थेनं आपल्या पूर्वजांचं, आता जे बांडगुळ पुरोगामित्व महाराष्ट्र, पुरोगामी महाराष्ट्र, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून बोंबलत आहेत, ह्याच व्यवस्थेने या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये आपल्या महापुरुषांचा पदोपदी अपमान केलेला आहे. त्यामध्ये शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, शाहू महाराज असतील, संभाजी महाराज असतील, अण्णाभाऊ साठे असतील, यांचाही या ठिकाणी पदोपदी पदोपदी या ठिकाणी अपमान केलेला आहे. काल परवा जी या परभणीसारख्या ठिकाणी अतिशय अतिशय दुःखद झाली ती अशी की ज्या भारतीय संविधानाने आम्हाला समान वागणूक दिलेली आहे, ज्या भारतीय संविधानाने आम्हाला न्याय दिलेला आहे, ज्या भारतीय संविधानाने आम्हाला स्वातंत्र्य दिलेलं आहे, ज्या भारतीय संविधानाने इथल्या स्त्री वर्गाला समान वागणूक दिलेली आहे, अशा भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची या ठिकाणी परभणीसारख्या ठिकाणी विटंबना होते आणि क्षणार्धामध्येच हा विटंबना करणारा हा माथेफिरू आहे.